Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज atpadi. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आटपाडी एज्युकेशन सोसायटीच्या संकुलात मध्यरात्री अहिल्यादेवींचा पुतळा बसवल्याने मोठी खळबळ उडाली आहे. संकुलातील बॉटॅनिकल गार्डनमध्ये आज मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी अहिल्यादेवींचा पुतळा बसवलाय. यानंतर अहिल्यादेवींच्या पुतळ्यास युवा नेते brahmanand padalkar यांच्यासह कार्यकर्त्यांनी अभिवादन केलंय. या घटनेनंतर सदर जागेबाबत मालकीचा वाद आणि अतिक्रमणाचे आरोप उफाळून येऊ लागलेत. याबाबत आटपाडी सोसायटी प्रशासनाकडून पुतळा हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा समितीने सदर जागा शासकीय असल्याचा दावा करत अतिक्रमणाचा आरोप केलाय. आटपाडी शहरातील दी आटपाडी एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक संकुलाच्या आवारातील बॉटॅनिकल गार्डनमध्ये मंगळवारी मध्यरात्री अंधारात अज्ञात व्यक्तींनी महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा बसवल्याने शहरात खळबळ उडाली आहे. घटनेनंतर पुतळ्याच्या जागेबाबत मालकीचा वाद आणि अतिक्रमणाचे आरोप उफाळून आले आहेत. आटपाडी एज्युकेशन सोसायटीने याबाबत आटपाडी पोलिसांना निवेदन देऊन संकुलाच्या गार्डनमध्ये चुकीच्या पद्धतीने पुतळा बसवण्यात आल्याचे नमूद केले आहे. हा पुतळा तातडीने हलवून पोलीस संरक्षणात सुरक्षित स्थळी ठेवावा अशी मागणी सोसायटीने केली आहे. तर दुसरीकडे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा समितीने तहसीलदार, नगरपंचायत मुख्याधिकारी आणि महाविद्यालयीन प्राचार्यांना दिलेल्या निवेदनातून वेगळी बाजू मांडत सदर जागा सरकारी असल्याचा दावा करत आटपाडी शैक्षणिक सोसायटीने सदर जागेत अतिक्रमण करून संरक्षण भिंत उभी केली आहे. सध्या या सर्व जमिनीवर सोसायटीचा कब्जा आहे आणि पुतळ्याभोवती उभारलेल्या बेकायदेशीर कंपाऊंडमुळे नागरिकांना पुतळ्यापर्यंत जाण्यासाठी कोणताही मार्ग नाही. पुतळा कोणी बसवला हे माहीत नसले तरी ज्या ठिकाणी बसवला आहे तेथील अतिक्रमण हटवणे गरजेचे असल्याचे समितीने स्पष्ट केले आहे. दरम्यान अहिल्यादेवींच्या पुतळ्यास जिल्हा परिषदेचे माजी सभापती brahmanand padalkar, जयवंत सरगर, जे जे जानकर, रासपचे माजी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण सरगर, विष्णुपंत अर्जुन, भाजपचे तालुकाध्यक्ष दादासाहेब हुबाले, चंद्रकांत काळे, सागर तळे यांच्यासह मोठ्या संख्येने धनगर समाजातील युवकांनी पुष्पहार अर्पण करत अहिल्यादेवींच्या पुतळ्याला अभिवादन केले. त्यामुळे या प्रकरणावरून पोलीस, महसूल विभाग आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पत्रव्यवहार सुरू असून शासनाची पुढील भूमिका या वादाचे भवितव्य ठरवणार आहे. दरम्यान या घटनेमुळे atpadi शहरात वातावरण तापले आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.